नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत तो एक सोपा पदार्थ आहे, तो म्हणजे मुखवास. एकदम झकास होतो, एकदा तरी करून पहा. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवून घेत आहे. बडीशोप आहे, धनाडाळ आहे, पांढरे तीळ, ओवा, आळशी किंवा जवस ह्याला काही म्हणू शकता, सुकं खोबरं, इथे काळं मीठ आहे, लिंबाचा रस आहे, हळद आहे आणि मीठ आहे. चला आपण हे सर्व साहित्य आता एकत्र भाजून घ्यायचं आहे आणि बनवायचं आहे मुखवास. हे पहा, प्रथम आपण बडीशोप भाजून घेत आहे. प्रथम बडीशोप भाजायची, नंतर धनाडाळ. आपण बाळंतिणीसाठी जर करत असू तर थोडंसं तूप घालायचं आहे, घरचं तूप. हे पहा, साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि आपल्यासाठी घातलं तरी पण चालून जातं. तुम्ही साधं जेव्हा घरच्यासाठी करता तेव्हा सुद्धा तूप घातलं तरी चालून जाईल, किंवा तूप न घालता नुसतं कोरडं भाजलं तरी पण चालतं. आपण आता धनाडाळ भाजायची आहे. आपण तीळ आणि ओवा हे एकत्र भाजून घ्यायचे आहे, फक्त जवस वेगळं भाजायचं आहे. हे पहा, आता आपण आळशी भाजून घेत आहोत. हे पहा, आता खोबरं पण भाजून घेत आहोत. हे पहा, सर्व साहित्य भाजून तयार झालेलं आहे. आता ह्याच्यात लिंबाचा रस, मीठ आणि साधं मीठ घालून एकदा 2 मिनिटं परतायचं. हे सर्व साहित्य पहा मी एकदा कढईत परत घालून घेतलं आहे आणि 2 मिनिटं परतायचं आहे, हळद, मीठ, लिंबाचा रस घालून. हे पहा, याच्यावर सर्व घालून घेतलं आहे, मीठ, काळं मीठ, लिंबाचा रस आणि हळद. आता हे आपण परतायचं आहे.